ए चंपे, ए चंपे, काय गे?
हा. काय नाही, काय झालं? आली आली.
इकडे ये. अरे तो बहिणीचा फोन आलता.
कुणाचा?
तो बहिणीचा.
काजलचा होय?
काजलचा.
कवाशी आलेला?
ते म्हणे दाजी काय करते, म्हणलं काय नाही घरीच आहे. ते म्हणे मी आज येते.
बर बर. येणार आहे बाय?
हा.
किती दिवसासाठी?
तिथंच आठ दहा दिवस राहणार आहे.
बरं झालं चल, बरेच दिवस झाले ते आले नाही ना आपल्याकडे.
हो, लय दिवस झाले.
मला पण ना तिची लय आठवण येत होती बघा.
हम्म.
आली तर चार पाच दिवस राहील तर.
तिला घरी करमत नाही तिकडे.
हम्म.
आई बाप तो आले म्हातारे झाले. आणि तिचं का लग्न घेऊन का करायचे?
म्हातारे झाले. लग्नाची काय घाई आहे का तिची?
का टाकू मी करून?
मी करू म्हणजे? म्हणजे काय?
डबल राहते ना हाताखाली.
काय तुमचं काय डोकं बिकं माथं फिरलं की काय?
नाही तर चालेल नाही कामामध्ये ते करते रे.
माझ्याच ना आयुष्य काय करायचं तुम्हाला? सगळी कामं तुम्ही घरातली करतेच ना. हम्म.
पण तुला हाड काम येत नाही ना करता.
माझ्या माझ्या बहिणीवरती डोळा नाही ठेवायचा तर डोळे काढून दिले हातातून, समजलं ना?
मग जाऊ द्या बाय, जवळ आहे तो राहतो बाय, माझ्याच राहील.
हम्म. माझ्या काय तुमची काय माझ्या बिजे नाही, ती मला भेटायला येणार आहे.
मग मुक्कामी राहणार ना आपल्या आठ दहा दिवस.
अहो मुक्कामी राहणार आहे, मग आम्ही हिंडू फिरू, शॉपिंग करू, तिला काय काय पाहिजे ते घेऊ.
हा ना?
आई वडिलांची सेवा सेवा करून करून ती कुठेच जात नाही आता, असं आहे.
हा हा.
आणि जर आपल्याला चांगलंच काही वाटलं तर आपण एक चांगला तिला मुलगा पण बघून देऊ, नवरा मुलगा.
हा का?
हा, तेवढं मात्र.
पण जाऊ दे, पण आता लय बरं दिसते ग.
आता कशी ती पहिले अं, जरा आपण आता बघितली तीन चार वर्ष झाले असतील ना, आता जरा मोठी झाली तर चांगलीच दिसणार नाही का?
हो. हा.
बोलत होती त्या दिवशी फोन केला मला तेव्हा की माझं वजन बिजन वाढलंय ताई, माझे गालबिल मस्त अशी वरती वरती आलेत.
मी आले आले पप्पी गेली तिची.
तुम्ही का पप्पी घेणार?
तिचे गाल वाढले ना.
अहो काय तुम्ही मेवणी आहे म्हणून काय तुम्ही काय पण तुम्ही कराल होय? असं चांगले ना, जरा सुधरा जरा, एक पोर झालं आता आपल्याला, तरी सुधारण्याचं नाव गाव नाही तुमच्याशी.
ए पण तिचा जीव, तिचा जीव आहे महाक बरं का, ती मला लय जीव लावते.
तुमच्यावरती जीव नाही, माझ्यावर जीव आहे, कळलं ना?
मग दाय मग तो बहिणी म्हणजे तो नवरा कोण आहे मी?
हम्म.
हा.
पण तुम्ही नवरा आहे, मी बहीण आहे तिची.
मावशी ना, मग तिचा दाजी नाही का मी?
हो दाजी आहे ना, एकुलता एक.
मग दाजी मी तिचा लाड किती करतोय, तिला आता आल्यावर कपडे घेईल मी तिला.
म्हणजे तिला कपडे घेणार आणि मला कपडे नाही घेणार का?
मग तू काय उम- उघडी झोपेल बसले का? हा.
काय काय उडी बस, मला एक पण साडी पाहिजे चांगली मस्त पैठणी.
हा? हा का?
हा मला पैठणी खूप आवडतं.
बरं दोघीला शॉपिंगला संगत जाऊ. तिला मस्त ड्रेस घेऊ मस्त.
हा हा हा, चालेल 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 चालेल.
हा, चालेल ना?
हा.
मग आता काय करतो, ती आता ये म्हणत थोडा म्हणजे निघाली ती, तर मग जाऊ का बस स्टँडवर आणायला?
हम्म. हा. एवढ्या उन्हाचे?
हा मग आता.
हम्म, जवळजवळ आली तर ते करायलाच फोन.
आणि तुला माहिती ना परत हे बघ, आपल्या गावचे पोरं कसे स्टँडवर नवीन माणसं पाहिले का, बाया पाहिल्या का बस नुसते असे घरा घरा फिरत राहत्या.
हो. त्यामध्ये माझी काजल लय सुंदर आहे बघा, आता तर लयच भारी दिसते ती, लय गोड दिसते.
<laughs> हा ना? बरं आता येऊ दे ना घरी, ते येऊ दे.
जा जा तुम्ही जा आणि तिला घेऊन या टपकन पटकन.
येऊ ना.
ठीक आहे,
तोपर्यंत तू आवरून ठेव घरातलं.
मी आवरून ठेवते, ते चिकन आणून ठेवलंय ना, ते साफ पण करून ठेवले मस्त, तिला फ्राय वगैरे करते, झणझण कसा रस्सा बिस्सा बनवते, भाकरी वगैरे टाकून.
हा. हा. म्हणजे जेवलं का लगेच झोपलो आम्ही.
आम्ही म्हणजे
आपण आपण जेवलं का झोपलो बस.
जरा टाळक्यावर ठेवा जरा डोकं, समजलं?
नुसतं असे टनाटना उड्या नका मारू, काय होणार नाही आता. एक
उड्या हा तुला तर माहिती मी किती उड्या मारीच आहे.
जा ना तुम्ही पण ना खरंच.
हा
शी.
येऊ का मग?
जा घेऊन या तिला.
हा तू आवर. हा हा
हा बरं लवकर या बर का, बाहेर गप्पा टप्पा करत बसू नका तिच्याशी, ऊन झालेलं आहे. बरं झालं आज किती दिवसांनी माझी काळजी येईल बघा. मस्तपैकी जेवढी झणझणीत काहीतरी जेवण बिवण बनवते. चला पोरग पण माझं झोपलंय.
खरं अक्षय,
काय म्हणतो अरे मला तर करमानाच बघ.
करमायला वातावरण तसं झालं बरं का, पण तरी पाऊस यायच्या बेतात दिसतो बरं का.
हम्म ते पावसात जाऊ दे.
हा
मी म्हणतो अशा वातावरणात बी करमलं असतं रे. एखादी पोरगी जर असते ना, एखादी अशी अं, मैत्रीण पाहिजे ना जीवाला, आहे का नाही?
हा हा झालं का तू सुरू हेच?
आता तुझंच गेलं ना का आयुष्य तरी तुला आहे का कोणी?
मग हे काय आयुष्याचं काय, मग जगातोय, खातोय पितोय आरामशीर एकदम मस्त पैकी.
मग आज अजून माझ्या जायचं व्हायचंय, त्याच्यामुळे म्हणलं एखादी मुलगी असली ना.
काय आहे का तो इकडं काही शिल्लक काही?
काय काय म्हणजे माझ्याकडे सगळं शिल्लक आहे, तू आलंय संपत.
अरे ते नाही म्हणत मी तुला.
मग नाही नाही रात्रीच संपवले टेन्शन मध्ये मी लय टेन्शन.
हा
आणि मग आता कवर आता मी एकटा राहू सांग ना तू.
तू हे खरं म्हणायला, मग हे काय आपलं मग झालं गेलंय भाऊ आता. हो हा
आणि कसं आहे गावातल्या पोरींकडे कोणाकडे तरी बघितलं तरी लगेच पुढं जातात आणि मागं शिवाय देतात.
नाही ते बरोबर आहे.
पोरींनी सगळ्यांनी चव ओळखली आपली.
मग गावात त्यांना माहिती आहे कसा टोकार आहे तू.
आता काय करावं? आणि तू काय शा तू एक लय शाजूक आता का?
मी मग काय नाही, मी झालं गेलंय आता, मग सुईला लागलाय आता एकदम.
हा तू तर मग सोयीला लागलाय गबस त्या पार त्या निम्म्या वयाच्या बायाच्या मागं लागलाय तू.
नाही रे आयला तुला कोणी सांगितलं?
अं, अं, मला काय माहित नाही काय.
आयला भाऊ बरा पस्तावा झाला भाऊ आता.
होय ते कुठं चाललंय एवढा गडबडीत?
कोण बाबराव का?
हा
हा
लय तडा तडा चाललाय हा.
काय रे आवाज दिला?
अरे कुठं चाललाय?
एवढ्या उन्हात आला कुठं चालला?
अरे कुठे जाणार आहे आता मी?
हा का?
हा गाव चाललंय.
बाय का बायकोने हाकलून दिलं वाटतंय मग.
नाही रे लय आनंदाची बातमी, पण आता नको तुम्हाला सांगायला.
मग हा, अरे सांग ना.
नको नको, तुम्ही गावात आहे मला माहिती, इतके टोकार आहे दोघं जण.
हा का? अरे नाही रे, लोक नाव ठेवते मग तू बी नाव ठेवतो का?
हे बघ आता आपण सुधारलेलो होतो का दोघं बी.
हा आता काय नाही, पेत नाही खात नाही, एकदम सुधारलंय. आणि तुला सांगू का, कोणत्या बायाकडे बी बघत नाही, कोणत्या पुरीकडे बघत नाही आम्ही.
कारण काय बाय तुम्ही काय करता माहिती का, दिवसा गाल्या गाल्या निंडा त्या, रात्री दारू पिऊन स्टँडवर कुठं पडा त्या, तुम्ही परूनच चव घालवले. आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, एखाद्या गावात कोणी नवीन आलं का बस तुम्ही त्याचा पिछा धरलाच.
नाही ते खरं आहे.
नाही नाही आता सोड सोडून दिलाय ना आपण, मग सोडून दिलाय ना.
हा सोडून दिलं, सोडून दिलं.
बरं काय आनंदाची बातमी?
सांगावंच लागेल का
अरे मग तुझी बातमी आनंदाची ते आमचीच असणार ना, जे तुझं आहे ते आमचंच आहे.
काय? मा एकदम व्यवस्थित भाऊ, मला बायको आहे, पोर मुलगा झाला, तुला माहीत झालं नाही का?
आ, मग <laughs> हा, मग झालं ना.
हा मुलगा आहे मला बरं का.
<laughs> हा हा नाही नाही बरोबर आहे.
हा नाही तर मग काय तुम्ही म्हणशाल मग. नाही आपल्या एकदम लागायला लागले.
काय आनंदाची बातमी?
आनंदाची बातमी ना अशी आहे, मेवून येऊ राहिली मावाली, तिला घ्या घ्यायला चाललोय.
हा का?
हा कुठं
मग तू काय आम्ही जातो ना, आम्ही घेऊन येतो. एवढं उन्हातान्हाचं काय काम आहे?
बावळट आहे का रे तू?
मेवणी मावाली आणि तू काल जातो आणायला?
आ, मग आ- आता नाही, आता एवढं ऊन आहे, बोलत चक्कर बिक्कर येईन तुला.
नाही नाही, तो काय संबंध आणायचा माय मेवणीला?
माणुसकीच्या नात्याने घेऊन येतो.
नाही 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 भाऊ, माणूस मला नाही आहे. माझ्या बायकोने सांगितलं तुम्ही स्वतः जा स्टँडवर आणि तिला घेऊन या म्हणून.
नाही, मी येतो ना घेऊन.
नाही, अजिबात नाही यायचं नाही परत तुम्हाला सांगतो हा.
बरं, संग येऊ काय?
संघा सुद्धा यायचं नाही.
आलो, माझ माझं हाय स्टँडकडे थोडं काम आहे, आमचा पाहुणा यायचा आहे, मग संग गेलो असतो, तुमची मेवणी असतो थांबलो असतो.
ए पण तुला तो काय काम आहे ना तिकडे करून घे, मला सांग नको घेऊ.
आ, मग संग येतो ना जरा चांगलं असतं.
नको रे बाबा, नका डोक्याला ताण देऊ. तुम्ही जर माय मेवणी जर पाहिले ना तर सारखे घरी यायशाल तुम्ही.
काय लय भारी आहे का?
हा, ती एक तर महिनाभर थांबणार आहे.
आ, मग महिना बरं काय नाही, मी कशाला ते घरी अजिबात आम्हाला काय, आम्हाला आमचे काम आहे ते, आणि आम्हाला काय करायचं ते मेमणीच आहे.
हा.
हा
आता ते ते मेमणे राहिले, आता आमचा काय संबंध आहे. जा मग ये घेऊन.
हा, मी जातो. जाऊ का?
हा हा, जा जा जा.
हा.
अक्षय, मी काय म्हणतोय, आता तिची मी म्हणून येऊ राहिली हो.
हा हा, मग मी तिला तेच सांगतोय, तिची मेवणी येऊ राहिली, तू माझ्या संग जास्त हिंडायचं नाही.
हा हा. तो बी हिंडायचं नाही.
काय?
हे पाय, ज्याला पटन त्याला पटन.
आ, तुला पटून नाही?
आणि मग
अरे मीच पटून दाखवतो का नाही बघ.
पाहू. हा, नाही पैन बिन काय नाही भाऊ, आपली माघारी पैनीत पण जे हा पाहू.
कितीची पण लावतो? हा हा, मीच पटितो. तू आणि माझा काही संबंध नाही आता. आणि मध्ये मध्ये ना असं लोंडा गोळा गोळायचं नाही तू, मायामध्ये काड्या करायचे नाही, आता सांगतोय.
नाही रे. हा, तो आहे रे गाड्या करत मी.
एक तर माया होऊ दे जाऊ दे व्हायचे.
तुला पटले तर तू कर, मला पटले तर मी पाहिन भाऊ.
बरं चल, ज्याला पटन त्याला पटन, ज्याच्या हातात प्रसाद येईन तो खाईन.
हा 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 हा.
चल लागा कामाला.
लय ऊन झालं का?
हो ना दाजी, खूप ऊन झालंय हो.
तुझी बहीण मला म्हणा पहिले जा तुम्ही स्टँड तिला घ्यायला.
हा ना, तिचा खूप जीव आहे ताईचा माझ्यामध्ये.
हा. हा.
ताईचा खूप जीव आहे म्हणलं माझ्यामध्ये.
हा, मग मग अगं मग तिला स्टँडवर ना आमच्या ना गावात म्हणजे ना पोर लई हिंडत राहते स्टँडवर.
हा
नवीन पोर पाहिली का नुसतं सारखे खडा मार, शिट्टी वाजव, हे कर.
हा का?
हा
तरी एक कोणतरी पोरग होतं बाई, असं गोरं पान होतं, असं लुकडंच होतं.
हा
हा, आणि ते कवाच माझ्याकडे पाहून शुक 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 करू लागले तिथं.
हा का?
हा.
लय स्टँड बॅकर आमच्या इकडलं.
बाई म्हणलं आता बाई याने जर मला काही म्हणला ना, याचं चपलानच तोंड जोडेल.
त्याला नाव गाव विचारायचं ना तो?
नाही विचारलं बाई मी.
नाही का?
अन मी कसं काय ओळख ना पाळख ना, कसं काय विचारू बरं?
नाही नाही, नाव आणलं असेल त्याचं लिहून तर मी घरी जाऊन त्याचं तोंड जोडलं असतं.
हा. टाइम नाही भेटला ना दाजी इतका.
हा हा, पण बरं झालं मी टायमिंग आलो आहे की नाही?
हा. हा, खरंच लई चांगलं झालं. आणि
नाही तर माझा झोपायचा टाईम होता आता, माहिती का?
आणि तिथं बस स्टॉप आहे ना, त्या बस स्टॉपच्या अलीकडेच बस थांबली आज.
का बरं?
काय माहिती काय झालं होतं, बस स्टॉपवर नाही आली आज.
आ- आज नाही आले का?
हं, हं.
रोडच्या कडेला उतरून दिलं का?
हो.
असं असं. बरं बरं, हे बघ आता मी काय म्हणतो, आता किती दिवस येतो इकडे सांग ना.
खूप ऊन लागते. मी का?
हा.
आता आहे मी तीन दिवस, तीन दिवस माझं काम आहे.
ए, महिनाभर राहील ना आता.
महिनाभर?
नाही.
मग काय करू इथं महिनाभर?
एक एक तर तुला जमत नाही यायला.
अरे मला तुला लय आठवण येते सारखी माहिती आहे का?
दाजी राहायचं काय नाही हो, पण मग ते कसं आहे, बहिणीच्या घरी इतके दिवस राहणं चांगलं नाही ना.
हा मग इकडं कोण आहे? तुझी बहीण आणि मीच आहे, दुसरं कोण आहे इकडं? काय कमी तुला सांग बरं.
नाही हो दाजी, पण मला लय लाजवल्यावानी होतं बाई.
नाही नाही, आवर आवर, तो लग्न वय परत राह. लग्न झालं का मग एकदा तू नवऱ्याच्या घरी गेली का गेली. हा
हम्म, बरं ठीक आहे. आता आम्हाला का तुमच्या सोडून, तुमचा आसरा सोडून कोण आहेत?
हा मग
मग माय नाही, बाप नाही.
काहीच नाही काहीच नाही.
हां तुम्हीच.
तो लग्न सुद्धा आता मीच करून देणार आहे. हा
आता कसं आहे, जरा कामाचे अं, पाहिलंय मी.
पण आहे तोवर आपण रात जायचं येत जायचं.
आता जरा कामाचं पाहिलंय, तिकडे मुंबईला काम लागलंय मला, ते पुढच्या महिन्यापासून आहे म्हणे काम असं.
हा हा पुढच्या महिन्यात का? मग तोपर्यंत थांब इथं.
हा का?
हा हा
बरं ठीक आहे चालेल. पण आधी ताईला विचारावं लागेल ना, नाही तर ताई ते ते कसं असतं, लांबूनच डोंगर साजरा चांगला दिसतोय, जवळ गेला का चटके बसते.
हा ताईला काय इच्छा काय नाही, तिला काय रताळा कळत तिला. हा पण काय काय मी काय तुझी तब्येत लई बरी झाली का आता?
हम्म. हा ना, आपोआप वाढली हो दाजी, आपोआप वाढली.
हा नाही बरं. हा हा ना. केस बीस लय बरं ठीक आहे आता.
हो ना.
हां स्टाईल बदलली आता.
ते हा आपोआप बदलली ती.
हां हं.
आता कसं आहे, माणूस जसं जसं मोठं होतं ना दाजी, तसं तसं.
हा
पहिले लहानपणी तर अशा शामडाच्या लोळ्या असायच्या बाई मला.
तो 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 अगं आमच्या लग्नाच्या टाळाला तो अगं पाऊस सुद्धा होतो मला, पण आता असं वाटत लगे पप्पी घ्यावा काय.
हा ना. काही पण काय येडे झाले का दाजी?
हो एक चल पप्पी द्या ना.
चला.
बरं मी काय ऐक ना, तुझी बहीण राहील बरं का तिला.
हम्म. मग आता बहीण तर राहणारच आहे ना.
नाही नाही, हा आपण समजून नाही द्यायचं असं आपण काय बोलत होते.
काय तुमचं ना असं चावट सारखं चालायचं. चला.
हा ऐक ना, पण मी काय आणतो,
काय
आपण बाहेर जाऊ फिरायला.
का बरं?
जाऊ ना, तुला काय करायचं?
नाही हो दाजी, ताईला घेऊन जाऊ ना मग आपण.
ऐक ना, नका घे तिला, खाली घेते तिच्या संग बारीक पोर आहे तिच्यावालं.
मग घेऊन जाऊ ना पोराला पण फिरायला.
नका काय ऊन उन्हात तानाचं काल घेते.
संध्याकाळच्या वेळेला जाऊ फिरायला, पिक्चरला जाऊ आपण, पिक्चरला.
आपण आहे ना शॉपिंग शॉपिंगच्या निमित्ताने जाऊ.
शॉपिंगला नाही नेणार तुम्ही मला?
आ, आणि बाय
खरंच? बरं ठीक आहे, चला बरं मग आता.
आप- आपण दोघं जाऊ. हा तिकडे थांबू दोन तीन तास.
हा हो दाजी, तुम्ही लय दाबते हात
हा चल. तुझी बहीण का दरवाजा लावून बस झोपली काय ना?
दिसा ना काहून.
ए चंपे, चंपे झोपले काय काय मासाडे?
हा आले आले. काय माणूस आहे, काय झालं? अय्यो काजल,
हळू पडाल पडाल पडाल.
कशी आहेस ग तू?
कशी आहे? मी बरी आहे, तू कशी?
बापरे किती गोबर गोबर गाल झालेत ग तुझे मस्त.
आता तुला बी लागली गोडायला.
हा मग अहो माझी बहीण येते, किती दिवसांनी आम्ही भेटलोय आज. काय ग, मी मस्त आहे, तू कशी आहेस?
कशी आहे तू? मी पण एकदम मस्त.
तुला माझी आठवण नव्हती येत ना?
ए, येत होती गप.
काय येत होती म्हणून तुम्हाला भेटायला आलीस काय? खरंच बाबा तू पण ना, मी यांना म्हंटल जा काजल येते, आपण तिला दोन तीन वर्षानंतर बघतोय.
अगं मग मला दोन तीन वर्ष ना इतकं काम होतं, इतकं काम होतं ना की मला जमलंच नाही यायला.
आणि काय अवतार करून ठेवलं, जरा केस बीस कापून थोडी मस्त हो ना.
हे अगं चांगलं आहे ना, एवढं भारी अवतार आहे, काय पाहिजे?
मी माझ्या बहीण मी मा
दाजीला आवडलं ना पण.
मला आवडलंय ना.
मी माझ्या बहिणीशी बोलते ना.
हा गप.
हा आणि काय ग, आणि अं, तू तुझी हाईट पण वाढली ग मस्त.
हो ना, दाखव.
हो बघ बघ.
हा ग,
तिचंही ना ग चंपे, तिचं सगळंच वाढलंय.
हा तुम्ही का बसा हो.
सगळं वाढलं म्हणजे काय दाजी?
ये बघ तो दंड पाहिजे, पहिले बारीक होते केवढे झाले
ही टोपी आहे ना डोळ्यांवरती घ्या जराशी, समजलं?
बरोबर. आता तो लहान होता, हिच्या नाकात शेंबूड यायचा.
आपलं
हा
आपलं लग्न झालं होता.
दाजी तेव्हाची गोष्ट वेगळी होती.
गप बसा गप बसा.
काय पंचनामा करू राहिले बरं माझा तुम्ही आज.
आता पहिले ड्रेस होते, आता साडी आली.
साडीवर आले आता, ती मोठे झाले, गुणाचे झाले खूप है ना.
तिला आता सगळं समजायला लागले पण. हा, सगळं समजायला लागलं.
म्हणजे
आता ती मला म्हणत आजी मी आता महिनाभर थांबत.
मी नाही म्हटले हा दाजी, तुम्हीच म्हटले महिनाभर राय म्हणून.
हा राय राय आवर.
अगं राहू देत ना महिनाभर, काय चांगले तीन चार महिने राहता मस्त पैकी बघ.
नाही ग, इतकं थोडी.
तिला तुम्ही तर मला लग्न बी करू देत तवा लग्न खर्च आपण करून लग्नाचा जाय.
लग्न हा मग करूया ना आता, मस्त झाले ती, हाईट पण तिची मस्त वाढले.
जाऊ दे बाई, तुम्हाला इतक्या लवकर लग्नाचं काय पडलं? माझ्या अजून एक वर्ष नाही करायचं मला.
तिला आज मी संध्याकाळी घेऊन जाणार आहे का?
कुठे?
आम्ही दोघं जाणार बाहेर.
आणि मी?
तू का आली ती?
मी बोललो दाजीला शॉपिंगला घेऊन चला म्हटलं ताईला.
तू का आली ती? बारीक पोर आहे ना आपल्याकडं.
अगं माऊली आहे ना आपलं लहान, मग त्याच्याकडे बघायला कोण नाही, पण मला मस्त पैठणी घेऊन ये.
आणि मग असं
मी यांना ऑलरेडी सांगितलेलं आहे की मला पैठणी घेऊन ये म्हणून.
तुला पैठण आणतो.
हा बरं ठीक आहे, चला मी काय म्हणते, अं, मस्त तुझ्यासाठी चिकन विकन बनवलंय.
बनवले का
मी नाही खात, मी नाही खात चिकन
हा बनवलंय.
मग?
वगैरे, मला व्हेजिटेबल असतं.
हम्म
हिचे असं राहते परत आलं नुसतं.
मी आता सध्या डायटिंग वर आहे ना.
मग लॉलीपॉप खाते का? लॉलीपॉप
खायचा
लॉलीपॉप
हा
कशाचा?
कोबीचे?
हा
अं, मी मंचुरियन केले, लॉलीपॉप नाही केलं मी.
ठीक आहे चालेल.
मग
ओके परफेक्ट.
कोबीचे चालेल ना तुला?
मग चालेल ते
हा ठीक आहे मग आपण.
चायनीज खाण्यामध्ये मी पक्की आहे, तुला माहिती आहे ना?
हो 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 मग अजून सुधारलेलीच नाही बघ.
<laughs> आपण एकदा खालतं आहे ना स्टेशनवर रेल्वेच्या
हो मग
रेल्वेच्या स्टेशनवर
स्टेशन. हो हो
स्टेशन रेल्वे स्टेशन खालतं.
मला बोलले नाही तुम्ही.
तुला काय सांगायची?
दाजी आले होते तिकडे, तिकडे आले होते ते, तुला सांगितलं नव्हतं त्यांनी.
हम्म.
मला म्हणे तुझ्या बहिणीला सांगू नको का मी इकडे आलेलो.
हा
बरं ठीक आहे चल, तू आलीस तर मला लय आनंद झाला बघ.
चल चल घरात चल घर.
हा चल आपण घरी जाऊ आणि तुला मस्त जेवण वगैरे बनवून देते मग. हा.
बाबूराव, हा बाबूराव, अं, बाबूराव कुठे गेले?
तुम्ही कुठून आले?
हा, मी चाललोच आहे ना गावातला.
गावातले?
हा, माझं नाव अक्षय.
काय नाव तुमचं?
त्यांनी काय केलं, मला बोलावलं होतं, जरा काम होतं अर्जंट. आणि तुम्ही कोण?
मी काजल, त्यांची मेहुणी.
आईला मेवणी आहे का त्यांची?
हा,
हा, लयच भारी दिसतं हो. मला ते भेटले होते बरं का, म्हणले होते चाललो मेवणीला आणायला. मला वाटलं बारीक असेल. हा, पण चांगलेच मोठे केस वेस लय भारी आहे तुमचे.
thank you.
हा का, लग्न झालंय का?
तुम्हाला लग्न झालेली वाटते का मी?
नाही म्हणलं, विचारलं नाही का?
नाही हो, माझं लग्न नाही झालेलं अजून.
नाही ना, अं, नाही झालं का?
इतके लवकर नाही करायचं.
हा का, माझं बी नाही झालेलं बरं का. मला बी लवकर नाही करायचं.
का?
माझ्या मनासारखी भेटले नाही ना अजून, पण आता भेटन असं वाटतंय मला.
मला वाटलं तुमचं झालेलं आहे.
नाही नाही वाटतंय वय. ते जरा उन्हामुळे जरा काळा पडलंय, नाही तर मी अं, हाय चांगला बरा दिसतो.
ही दाढी अशी एवढी बकऱ्याने काऊन वाढून ठेवली?
आ, ते जरा मी नवस केलं ना, मग आता लग्न झाल्यावरच काढीन म्हणलं.
अच्छा,
मग तुम्हाला कोणी आवडलेलं नाही का अजून?
मला का नाही अजून तसं काही आवडलं तर नाही कोणी.
हा का? बघा नाही तर आसपास असेल कोणतरी आवडन तुम्हाला. हा
नाही नाही,
हा नाही
आता मी आज म्हणजे आजच आलेत ना.
मग आज आले. मग माझं बी कसं आहे माहिती का, मला बी मी मस्त पुरी भेटला, मला घरच्यांनी लय दाखवल्या, नाही आवडलं कोणी.
हम्म. कुठं राहता पण नेमकं म्हणजे तुम्ही?
इकडे ये पाणी ते रोड आहे का त्याच्या पली ते बघा, ते घर दिसतंय का?
हा हा हा.
ते माझं आहे.
तो बंगला तो?
हा ते नाही, त्याच्या शेजारचे बघा ना दोन पत्रे शेड.
हा हा ते का?
<laughs> हा
हा.
बाबराव, ओ कोण आहे तुम्ही?
काजल.
नवीनच दिसत होता तुम्ही इथं हा?
हम्म, बाबूरावची मेवणी आहे ना.
बाबरावची मेवणी का? अरे वा, मस्त बर का. हा आहे की नाही?
हा.
कुठे गेला बाबराव?
ते बाहेर गेलेले आहेत कुठे काय माहिती कुठे गेलेले.
आज का?
हा.
सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, अगं सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, आता लव करावं वाटतंय ग, आता म्हातारपणात लव करावं वाटतंय ग, आता म्हातारपणात.
हो थांबा,
ए ए ए ए ए ए ते जरा येड आहे डोक्यात
आले आले तुम्ही सुरू झालेत.
ए तू तिकडे वळ, तो पलीकडे.
शेतात. अरे मी तुला कोणी यायला, तुला मी काय म्हणलो होतो?
मी आलोय मी बाबरावकडे.
तू अरे तुला काय म्हणलो होतो मी? मी आता अरे तू अरे तू मी असतो तू कशाला?
तुला काय म्हणलो तू? लव करावं वाटतंय ग आता
ए
हो काय
म्हातारपणात.
येडे.
तुमच्या गावातले आहेत काही पण?
हा ते जरा शॉर्ट बसलाय, त्याची बायको लहानपणी त्याला सोडून गेली ना येड.
खरे काय
हा काय ना तू काय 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 काम होतं?
मग झालंच नाही अजून, त्याचं काय ऐकू नका. ह्यो पांगाय गावातला.
हा का?
हा तुला कोण वाटतंय बघ, बघितलं कशी गाणं म्हणतंय.
हा
हा लवकर वाटतंय म्हातारपणात, शुप्त गेलंय म्हातारपणात.
हा खरंच?
हा मग काय खोटं बोलतो काय तुम्हाला?
काय
हा हा आपण जिथं जातो ना तिथं खरंच बोलतो माहिती का?
हा का?
हा अरे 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 हात नको
तो ना येडा आहे तो, दगड बिगड मारतो, चावतो तो, तो
तुम्ही हात नका लावू ना मग मला.
बघ ना.
चावतो तो, त्याच्यापासून लांब राहा.
म्हणजे आज कालच आले ते, लगेच आज लगेच
हा काल नाही म मला
आज येईल आज, आज येईल
हात लावायला लागला तो असा.
हा नाही नाही
आज, आज
आज हा आजच आजच
हा मला माहित सगळं.
सकाळी.
आणि ते असं कुठं घुसत घरात घुसून काही चोऱ्या करत त्याच्या नका ना.
हा का?
हा
नाही
हो तुम्ही जा तिकडे,
हा
हा नाही ना मी
जा तुम्ही तिकडे. नाही ते आ, बाबूराव आले का तुम्हाला पा तुमच्याकडे पाठवून देते मी.
हा तुझाच आहे.
अहो तसं नाही हो, मी लय चांगला माणूस आहे, सभ्य माणूस आहे मी.
मग
माझ्या या अशा अवतारवर जाऊ नका.
हो ना,
हा लय मोक मन मोकळा माणूस आहे मी.
नाही नाही चावत ते.
चावतो.
हा बोलत बोलत चावत ते.
कसे कापू तू माहिती ना तुम्हाला?
नाही नाही आता मी आता साडीतले कसे काय खिसे कापू, ते येड आहे तू मेंटल आहे.
हो तुम्ही स्टँडवर आले होते ना तिकडून, एसटीतून उतरल्यावर तिथं बोर्ड वाचला तो हकला होता, याच्यापासून सावध राहा, टिंब टिंबावरून सावध राहा.
हा नाही. हा हा ये हा का? बाई,
तेच आहे ह्यो.
ते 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 मी नाही
<laughs> तुम्हाला वाटत नाही का?
ते त्याचं अवतार बघितलं कसे? हा हा, क- कशाला ताईला?
हे ताई, हे ताई,
मग हा कशाला?
मध्येच कुठं ताई? हा हा त्याला ती काढून
हा मग कशाला आता मग बाबरावकडे?
अगं ते कोण आलेत बघ.
एवढं लोक
काय रे अक्षू?
अ, काय नाही, जरा बाबरावकडे काम होतं म्हणून आलतो.
अच्छा, आणि तुमचं काय दादा?
हा.
काय नाही वहिनी, मी त्याच्याकडे चालतो.
बरं बरं बरं.
हा
अम, अ, क- क- मग ते ते बाहेर गेलेत, अजून आले नाहीत ते.
<laughs>
आले का मग तुम्ही या नंतर मागावून.
नाही मग मला तर म्हणले घरीच आहे, घरीच थांब आलो म्हणून असं
हा
तुम्ही असे बटाटे आणि डोळे काढून का म्हणून पाहते माणसाकडे?
म्हणले होते.
हा ते
अगं जाऊ देत ग, ते दोघं पण चांगले नाहीत.
नाही नाही मग मी तेच सांगत होतो, हे जरा असं अ, माणूस आहे, हा.
अक्षय, तू तिकडे सरक पहिले अगोदर.
हा याला याला काढायचं.
हा, तुम्ही काय आणि कसे आहेत ना मला माहिती आहे, समजलं ना?
नाही एवढं
आणि माझ्या बहिणीवर जास्त बोलायचं अजिबात हिंमत नाही करायची.
नाही नाही आम्ही कशाला बोलू आता, आज नवीन आलेत त्या, आता आम्हाला त्यांचा स्वभाव माहित नाही अजून.
हम्म.
लय गुलू गुलू बोलत होते. अगं ताई, ये ये म्हणतो ये चोर आहे आणि तो म्हणतो तो चोर आहे.
काय बोलत होते? काय हो दादा?
नाही नाही आता तुम्हाला म- मी आता कायम येतो ना, माहिती आहे का तुम्हाला मी काय चोऱ्या मारी
हा
हे बघ
आणि
करतो का?
अक्षू,
लग्नाबद्दल पण विचारत होता. हा.
नाही म्हणलं झालं की नाही विचारा म्हणलं.
अक्षू एक लक्षात ठेव, माझ्या नवऱ्याला जर कळालं ना तर तुमची खांडोळी करा, समजलं ना? मारेल तुम्हाला चांगलाच.
याला नको बोलू, याला नको बोलू, याला बोलू, याला.
हा
काय हो दादा, तुम्ही तर म्हातारे झालात तरी पण काय नुसतं तुम्ही लाईन मारायचे प्रयत्न करताय?
कुठं लाईन मारली मी?
हा.
मारली होय तुझ्यावर लाईन मारली.
हम्म. लांब व्हा, लांब व्हा.
बघितलं का असं
ते आता ये-
बरं.
मारलं, मारण्याचा प्रयत्न तर केला ना पण.
हम्म. तुमची काही सवय कधी जाणार नाही. आणि अक्षू, तू पण माझ्या बहिणीपासून लांब राहा, समजलं ना?
हा अ, अ, नाही मी लांब, मी काय बोललो का नाही ना?
हा, तुम्ही काय बोलले आणि काय नाही मला सगळं माहिती आहे.
मग आपलं म्हण काय.
हा
ठीक आहे, जा तुम्ही निघा. माझे मिस्टर आले का मग या तुम्ही, जा.
हा नाही जाणार परत चक्कर.
हा,
अ,
निघा म्हंटल ना.
काय रे?
डबल.
आलात का?
तू तुम्ही काय आहे दोघं?
हा तुम्ही नव्हतं बोलवलं का? तू म्हणला घरी जाऊन चक्कर मारून ये.
मी बोलायला घरी या.
अ, नव्हतं का?
अहो दाजी इथं बसेल होते मी
अर
थांब.
थांब थांब. काय म्हटलं? मी बोललो तुला?
अर तेच, अरे लक्ष नाही दिलं. हे बाबूराव नव्हते ते, ते दुसरा बाबूराव होते. इकडं चुकून आलो गाड्या मी, असं झालं ते.
काय रे, तू काय आलाय?
मी तुला लग्न होतं, आपल्याला लग्नाला जायचं होतं, तेव्हा मी तुला न्यायला आलतो इथं घरी.
तुम्ही ना रिकामी होते करू नका तुम्ही. मी जाताना तुम्हाला काय म्हणलं तो, मा घरी येऊ नका.
हा नाही मग आपल्याला जाय
कारण तुमची लायकी कळाली मला ना.
कुठून?
हा? अरे गावात गावातूनच कळती.
ब हा का? बर.
आणि तुम्हाला माहितीये का आपल्या काळजाशी किती वेळ बोलत होते गोळगोळ, शेवटी तुम्ही मला हाक मारली इथे बोलवायला.
अर्ध्या तासापासून.
काही बोलले का तुला हे?
नाही मी मी
यो यो तर लग्नाबद्दल विचारत होता, हे चांगला बोलला, याचा काही नाही एवढं, पण यो.
मी
अरे अक्षा, तुला तेव्हाच सांगितलं की नाही मी जाता वेळेस तुम्हाला आवाज दिला का बाबराव काय रे कुठे चाललाय?
का? हा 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 मल
म्हटलं मा मेवणी आणायला चाललंय. हा तुला लगेच लगेच आला ना घरी मावाला.
हा, म्हणून हा इथे आला मला असं वाटतंय.
हा
अहो याचं तर जाऊ दे, पण ह्या मा- म्हाताऱ्या माणसाचं बघा.
म्हातारा कुठे मी?
अरे पिकला ना तू ए नरसाळ्या.
हा
हा याच्या पायी तो लग्न झालं नाही ना आतापर्यंत. हा
सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात?
बघितलं?
अग सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात?
लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात, लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात.
हो गप्पा बसा.
बस आता वर जायची पण वेळ आली.
हो मी मी काय म्हणते, या आपल्या गावामध्ये या अशी अशी थेर
शांत राहा. हा
हा, म- ब-
पोरी आहेत हे हे
मला माहिती हे कसे दोघे पण.
वळू सोडेल गावाला ये.
अहो यांचे लग्नच व्हाय ना, ये रात्रीचे स्टँड पडेल राहत्या.
यो.
नाही नाही, मी मी एवढा वाईट नाही. माझं कसं आहे, माझं सगळं चांगलं आहे, तुम्हाला माहिती आहे ना कसं.
बरं आता तू आता निघायचं काय घ्या तिकडून?
हम्म.
चाललं ना,
निघायचं काय घ्या त्या?
हा
हे काय चाललं लगेच.
चला निघा परत यायचं नाही हा?
निघा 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 इथून निघा.
हा?
यायचं नाही, निघ लवकर निघा.
नाही.
का चिडले
अच्छा
अरे जा.
दादा तुम्ही लय ताप.
अहो चिडले म्हणजे बरोबर आहे ना, त्यांना काही नाही घरी काही काम नाही माक नाही काही त्यांचं. हा यायचं काय काम यांचं घरी?
अहो दाजी,
अगं हे दोघं पण असेच आहेत नुसते.
दाजी पण मग एवढं घागत राहते का त्यांच्या? हे बा तो मागून आला ना तो चोरटा वाटला बरं का, पक्का चोरटा वाटला.
हम्म.
कोण तू मागता ना?
हा खिशे कापणारा वाटला तो.
हा तो लय बांगर आहे. हा हा हा
हा पण तो पहिला होता ना दाजी, तो एकदम भारी होता, चिकना होता,
हा
तुला काय तो आवडलाय की काय?
अगं तुला सांगू का काय गेल तो आहे ना, तो असं पिऊन पडतो काय गावात.
खूप छान आहे का? हा पण त्याच्याकडे पाहून असं वाटत नव्हतं दाजी.
हा काय पण घरी दारी चांगलं आहे त्याचं, पण त्याचं काय झालं, त्याचं लग्न व्हायना.
हा ना,
बरं मी काय म्हणते, आता या घरी आल्यापासून सगळ्या अख्ख्या गावाला समजलं असणार की बाबूरावची मेहुणे आले म्हणून.
हा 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 हा
या अशीच पोरं इथे येत राहणार. आपल्याला काय तो बघा विचार करावा लागेल बघा, नाहीतर मग उगाच काहीतरी अघटित व्हायला नको.
नाही नाही ए पण मी काय ऐक ना, हा आलता ना अक्षा, मा मग अक्षाला देऊन टाकू आपण.
हा काय ग, तुला अक्षय आवडलंय का?
आवडलं का मला सांग, खरं सांग.
अगं सांग तरी, आवडलं तुला?
हा या हा.
आवडलं आवडलं म्हणते
अगं त्याचं ना लग्न व्हाय ना म्हणून ते गणगण करत सारखं स्टँड इकडे तिकडे फिरत राहत.
पोरग.
हा ना, एकदा लग्न झालं मग घरातच राहील मी, दाबून धरीन घरात.
हा हा तुझा लय मोठा बांगला आहे, शेतीवाडी आहे.
हा ना,
मग मी काय बोलते, आपण जायचं का त्याच्या घरी?
हा घरी आला त्याला काय करू नाही,
हा बोलणी करायला लग्नाची.
त्यालाच बोलून घ्या ना इकडं.
त्यालाच फोन करून बोलून घेऊ.
हा
हा
आणि त्याचे आई वडील काय करता?
त्याचे आईवडील आहे त्याला.
आहे ना,
हा
अगं शेती भाती आहेत त्यांची चांगली आणि बंगला पण आहे, फक्त त्याला काम नाही तर तो करल काम पण.
तो तर म्हणे ते दोन पत्र्याचं शेड म्हणते मला इकडून दाखवलं.
कधी
आता हात करू करू दाखव दादा.
त्यानं ते दुसऱ्या तुला चाट मारेल त्यांना.
तुझं मन बघत होता.
बरं मी काय आहे काजल,
हम्म.
हा
ते पोरग आहे ना तो अक्षा, तो गावात स्टँड होय ना पेवरच पडेल राहत आहे सारखा.
पण नाही दाजी, चांगलं वाटलं तुम्हाला.
आता तुला वाटत चांगलं, तू आता पहिले द्यायला आमच्या गावात, तुला आमच्या गावातलं काय माहिती?
हो अगं बरोबर बोलतात ते.
हे ताई ऐक, मला आवडलंय तो, मला लग्न करायचंय त्याच्याशी.
बरं मी एक बोलू का चंपे, बोलू का?
हा बोला की. हा हा हम्म.
बरं हे बघ, याला आणि त्याला दिल्यापेक्षा आहे ना आम्ही दोघंच करतो लग्न.
काय? अहो तुमचं काय टाळकं फिरले की काय?
अगं मी काय तुला आधार होईल ना ग, घरातलं कामधंदा करेल,
येड झाले का ताई?
अहो पोरगा आहे आपल्याला एक.
असू द्या ना, तिलाही होईल ना एखादा पोर.
हा छी, तुमच्याकडून
अहो पण तुमचं काही डोकं, ती जवान पोरगी आहे, तिला काही पोरं मिळणार नाहीत का? तुम्ही असे लग्नाला लगेच उभे राहिले ते गुडघ्याला बाशिंग लगेच.
अगं च अगं चंपे, तुम्हाला तर माहिती नाही बा, तुमच्या आई वडील वारले, सगळी जबाबदारी माव दिली तो आई बापाने, बरोबर का?
दाजी.
जावई तुम्हालाच वाटेल तसं करा, बरोबर?
अहो पण माझी बहीण सुंदर आहे, चांगली जवान आहे, चांगली सुशिक्षित आहे, जेवणामध्ये तरबेज आहे, तिला चांगला मुलगा भेटेल ना.
पण मग मी तुला सांगू चंपे, मला आहे ना जगात भरोसाच नाही राहिला जगाचा. हा.
नाही नाही
मी एक तुम्हाला सगळ्यात शेवटचं सांगते दाजी, मी लग्न करेन तर त्याच्याच संग करेन, नाही जर करून दिलं तर मी पळून जाईन त्याच्या.
हा. काय म्हणते?
हा ल बाकीचं
पाय चंपे पाहिले
नाही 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 काजल काजल तू पळून जाऊ नकोस, आमची काय इज्जत राहील ग, असं करू नकोस.
मला काहीच नाही ऐकायचं. तुम्ही दोघं ठरवा ते, मला बाकीचं माहित नाही. जा तिकडं, मला काहीच बोलायचं नाही याच्यानंतर.
अगं
मी करीन तर त्याच मुलासोबत लग्न करेल दाजी. ओके?
नाही आणून पाच झाला इकडं.
मला कोण सांगितलं बोलायला हे सगळं काय? तू बोलली होती ना तिला अक्षय आवडतो म्हणून.
मी काय मी काय म्हणतो, समजावून तुला कर मला दाजी संग लागेल.
तुमचं ना मी आता काय बोलू.
अगं समजव ना.
अहो पण तिला अक्षय आवडतोय ना, तर ती अक्षय तिला करू दे ना, ती पळून जाईल पोरगी.
अगं दोघीला जीव लावेल ना मी.
तुमचं मन आहे ना तुमच्या ताब्यात. जरा तरी काही जनाची ना मनाची तरी पर्वा करा. हा लगेच उठला ना गुडघ्याला बाशिंग बांधून लगेच निघाले ते घोड्यावर बसायला, काही लाज लज्जा काय आहे की नाही?
चल चल, ती रडत असेल घरात पाहिजे, टेन्शन घेईल.
रडत असेल ना एक गोष्ट लक्षात ठेवा, तिला अक्षय आवडतो ना, तिला अक्षयशी लग्न करू दे, आता ती जाईल पळून त्याच्यासोबत.
तिच्या पाय तिच्या पाय मागच्या दारातून पळून जाईल.
हम्म.
वय जाय घरात पळ. चपे इकडे ना. काजल कुठे? काजलला बोलव ना रे.
हा, हाय येते ती पाणी.
तिला येऊ दे ना, तिला येऊ दे ना.
हो तुम्ही निर्णय पहिले काय घेतला ते सांगा.
आता मी निर्णय आता असा घेतलाय,
हा ये बाळा बस.
आता त्याचा काही नंबर नव्हता माग, हा, तर मी त्याच्या मित्राकडून नंबर घेतलाय.
हम्म हम्म मित्र कोण?
हा अक्षयचा.
कोणाचा घेतला?
अगं जरा थांब.
हा, मग त्याला काय करू आपण, त्याला इकडे बोलून घेऊ.
बरं चालतंय.
हा, मग त्याच्याशी स्वक्ष मोक्ष बोलून घेऊ.
हम्म
हा, आणि मग एखाद्या मंदिरात जाऊन त्याचं यांचं दोघांचं लग्न लावून देऊ.
हा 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 चालेल चालेल चालेल.
चालेल ना?
Thank you.
बरं, म्हणजे कसं आहे, आपल्या गावाच्या गावात आपल्याला भेटता येईल. हा
हा आणि आपल्या डोळ्यासमोर पण आपली पोरगी राहील ना, म्हणजे माझी बहीण राहील.
ना, हा मग हो हो हा हा बरं, आता मग फोन लावायचा का?
हा तर ते चांगलं आहे. ठीक आहे. हा फोन
नाही आहे ना,
हा मग काय ना,
मग लावा ना तुम्ही फोन.
मा फोन चार्जिंग लावला मी.
बरं लायत लायतो फोन.
हम्म.
हा
पण हे मात्र लय बरं झालं बघा, तुम्ही अक्षयचं आणि हिचं जुळवलं ना तर कसं खूप चांगलं, तो मुलगा पण चांगला आहे.
हां
आणि चल काजल त्यांच्या घरात गेले म्हणजे तो काजलला जीव पण लावेल.
बरं, आता तोंड बाद कर.
या असं तुझ्या दाजीचं बघ.
मा तोंडावरून मारून टाकला तो आम्ही काय.
थांब ना, थांब ना,
हॅलो अक्षय, काय करू राहिले रे?
हा काय नाही, आता मी कशाला येऊ घराकडे, मी इकडेच आहे, म- म- वावरात आहे.
वावर आहे. अरे घरी ये ना, बाबराव बोलतोय.
स्पीकर ऑन करा ना, स्पीकर ऑन करा ना.
अं, कशाला आता घरी जाऊ दे ना आता.
अ- नाही रे, ये ना, तुझंच काम ये.
आता झालं गेलं सोडून द्यायचं राव.
काय
अरे ये, तो लग्न लावतो ते, ये ये ये.
हा खोटं तर नाही बोलत ना?
नाही ना भाऊ, माय मेवणी तो हाऊस लय फिदा झाली, काय सांगतो.
हम्म.
आईला आलोच.
हा हा करेल तर बरं, तोच करेल बरं.
हा हा, लगेच आलो.
तो जोडीदाराला घेऊन ये.
अं, त्याला काय आला ते नको, ते वागते जाऊन.
आण आण. नाही रे, काय नाही, आण आण जाऊ दे.
बरोबर आलो.
हा ये घेऊन ये त्याला ये. ए येऊ राहील बरं का.
येतोय ना?
येत आहे.
हा हा.
हम्म, बरं झालं तुमच्या डोक्यामध्ये ऐन वेळेलाच प्रकाश पडला है ना.
हम्म.
आता सत्य बोलली.
<coughs> सत्य. <laughs>
आला अक्षय, बस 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 बस.
ये बस बस बस. अच्छा ये साडू साडू वर राहत आपण.
बरा आहेस ना?
हा,
मी मोठा तू लहान. हा
नाही तुम्ही मोठे मी लहान आहे.
हा मी मोठाच ना मग तू लहान. अं.
म्हणजे खरंच
अं, आम्ही
इकडून आहे ना, असं
आहे का?
आम्ही
असं इकडून बस ना.
नाही हे बस आता कडे बस.
खरंच आहे का?
अगं घे, नंतर जवळच बसणार आहे. किती घाई बघा काजल.
हा लय काय झाली तुला बोललं की म्हणजे मला ना आरोप पाच झाला गावामध्ये बाई बेवली पण गेली तुझी डाळ शिजली.
अं, नाही बरं.
हा
अं, नाही डाळ काय ते मला आता आवडलं, आम्हाला एकमेकांची मन जुळले म्हटलं.
हा.
डाळ शिजल्याशिवाय पुरण होईन का दाजी?
बरे नाही बरोबर तू म्हणते.
मग हुशार आहे आमचे काजल.
बरं आता मी काय म्हणतोय बघा, आता ती लग्न करायला तयार तो अशी.
हा. हा.
हा मग कशी व्यवस्थित सांभाळायची. हा
आणि तुम्हाला माहिती नाही आता एवढं आहे सगळं गरिबी चांगलं आहे.
हे बघ आपल्या गावातलं काम आहे.
हा.
कोणी तो जर त्रास दिला तिला तर तो तुला लोक काय म्हणतील, बाबुरावची मेवणी तुला दिली आणि कुशल त्याच्या मेवणीला त्रास देतो.
नाही नाही असं कधीच नाही करणार.
हम्म.
हा बरं का, मा कानाला ऐकायला नाही आलं पाहिजे.
आणि या- याच्या मागे जे पण काही होतं ते सगळं सोडून तुला माझ्या बहिणीला सुखात ठेवायचे, ध्यानात ठेव.
हा
सगळं सगळं बंद करून टाकतो ना आता, फक्त दोघं आम्ही सुखात
हा.
म्हणजे बघ स्टँडवर इकडे तिकडे फिरत दिसलं मला
संसार करू.
दारूच.
दारू बिरू प्यायची नाही.
नाही नाही सगळं बंद. यो यो घेऊन जात होता मला स्टँडवर.
का रे नालाय का चांगलं बरं खाल ना वाईट ना वळायला तर रे.
हम्म.
मी घेऊन जात होतो का तुला?
मग
झाला आता तो इथं झाला भाऊ, मी राहिलो आता असंच. आता काय खरं नाही माझ्या बोलायची.
आणि रात्री अं, रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत यायचं नाही, घरला लवकर यायचं सातच्या आत.
हा
काय ग?
बरं बघ आता काय झालं, एखाद्या मंदिरात जाऊ
हा
हा हा हा
मस्त तुमचं लग्न लावून देऊ. चालेल ना? दोन धडाक्यात.
हा चालेल. हा
हो.
हा चालता काय जे करता तयारी.
हो.
तू खुश आहेस ना? ठीक आहे.
खरंच खूप खुश आहे.
माझ्या बहिणीला सुखी ठेव बर का.
चला
हा बरं चला चला
अच्छा,
हा, चला उठा
चला.
चला चला चल जाऊया, चला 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 चला
आता टाइमपास नको. चला काय चला चला
चला.
चल.
तिला घेतलं असतं मिठीत मग नको का?
बरं झालं चल, आपल्या गावातच झालं, जिथे कुठे लांब जायला नको.
चला.